काय बघ, तू रडून घे एकदा, रडूनच घे तू. हा तेवढंच येतं तुला, रडताच येतं, बाकी काय येतंय तुला. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर आज आहे ना आम्ही सकाळी इतक्या लवकर उठलो होतो माहिती का, माझी अजून आंघोळ बाकी आहे. आम्हाला ना एक प्रमोशनल व्हिडिओ काढायचा होता, तो व्हिडिओ काढला, एक कॉमेडी व्हिडिओ काढला, परत आरोहीच्या आयडीसाठी एक प्रमोशनचा व्हिडिओ होता तो काढला. अजून आम्हाला दोन नाही सॉरी आरोहीला तर दोन व्हिडिओ शूट करायचे, मला अजून एक व्हिडिओ शूट करायचा आहे. असे कम्प्लिटली तीन व्हिडिओ अजून शूट करायचे आम्हाला. म्हणजे टोटली आजचं पाच व्हिडिओचं शेड्यूल होतं. आज त्याच्यातच आमचा दिवस गेला. आणि मला ना मध्येच गिचकी लागली आहे, तर मी नारळ पाणी पितोय. कोण आठवण काढतंय माझी काय माहिती. आणि आमची मम्मी ना आज मंडीमध्ये गेली होती, सो मम्मीने ना खूप सारा भाजीपाला पण आणला आणि मम्मीने बघा ना इथं दूध सांडून दिलं. आणि माझ्याकडून जर एवढं पण दूध सांडलं असतं ना, मम्मीने एवढा दांगोडा केला असता. आणि बघ तू किती दूध वाया घातला आता.
अरे ती वस्तानी सांगले ना रे.
हा माझ्या नावाने किती दांगोडा केला असता.
तू करत नाही व्यवस्थित, आमच्याकडून चुकून झालं.
आणि या ठिकाणी आरोही मॅडम आता भेंडीची भाजी करताय. आरोही तुला परत साडी घालायची बरं का, आणि दुसरा व्हिडिओ काढायचा आपल्याला.
हा ना. चाकू तोडून टाकला ना तू.
तुलून नाही ताटला तो तुटून तुटला.
तोडून म्हणले.
अच्छा मला वाटलं बोबडं बोलली. तर आता ना संध्याकाळचे चार वाजलेले, आता ना आम्हाला अजून एक व्हिडिओ शूट करायचा आहे. मधल्या गॅपमध्ये मी मस्तपैकी झोप घेऊन टाकली. मला आहे ना व्हिडिओ काढायला मी सकाळी लवकर उठलो होतो ना, त्याच्यामुळे दुपारीच खूप जास्त झोप येत होती. आणि स्कूबी ना आता बाहेर खेळत होती, कुठे गेली काय माहिती. आरोही पण आहे ना खाली दोन तीन व्हिडिओची डबिंग वगैरे करत होती, एडिटिंग करत होती. आता तिचं काम पण फायनली फिनिश झालंय आणि आता ना मला परत एक व्हिडिओसाठी रेडी व्हायचंय. सो तुला आहे ना परत साडी घालायची आजच्या दिवस, फक्त आज कम्प्लीट व्हिडिओचं काम होऊन जातं मग आपलं.
आज मी किती वेळेस ड्रेस चेंज केले, एकदा साडी घातली, एकदा ड्रेस घातला. आत्ता व्हिडिओला मी दुसरा ड्रेस घातला होता, आता परत तिसरा घातलाय.
उद्या ना आपल्याला परत शूट करायचं आहे. शॉपसाठी जेवढे प्रमोशनवाले व्हिडिओ करता येईल ना तेवढे व्हिडिओ करायचे, कारण आता नवरात्री, दसरा, दिवाळीसाठी जे आर्टिकल आले ना त्याचे हळूहळू आपल्याला शूट करायचे. आणि खूप जणांची डिमांड पण आहे की लेडीजचे पण आर्टिकल तर शूट करून टाका. सो तुला ना लेडीजचे जे नवीन नवीन आर्टिकल कुर्तीज येते ना त्याचं पण शूट करायचं आहे.
येस.
तर हर्षदच्या शाळेमध्ये ना हर्षदला काहीतरी प्रोजेक्ट करायला लावलेला वाटतं. हर्षद त्याच्याच गणगणित आहे. हर्षदने ना त्याच्या मित्राची ग्लुगन पण आणलेली आहे. आणि रडायला काय झालं, डोळ्यात पाणी कोण आलं?
हो मित्रा, काही नाही. आजच
मी त्याला आहे ना ब्लॉग वगैरे करायला लावतो म्हणून मी त्याला फटके दिले ना, म्हणून त्याला आता जीवार येतोय बोलायचं, म्हणून तो रडतोय. त्याला एक काम सांगितलेलं जमत नाही. आता त्याचं आहे ना कशातच लक्ष राहिलं नाही, तो ब्लॉग पण वेळेवर करत नाही ना अभ्यासात लक्ष आहे, कशातच नाही. आम्ही सगळे ना त्याला नेहमी सांगत राहतो की तू कामात लक्ष दे, एक तर ब्लॉग कर नाही तर अभ्यास कर. असं नाही की तो अभ्यास पण पूर्ण करतो. जर तो अभ्यासाला बसला ना आम्ही त्याला म्हणणार पण नाही तू ब्लॉग कर म्हणून. बट त्याला मला माहिती त्याला थोडं थोडं आवडतं, बट करत का नाही काय माहिती. आणि प्रोजेक्ट काय, आता प्रोजेक्ट काय करतोय सांग नीट.
आम्ही ना बार ग्राफ करणार आहे ओम दादा मी.
बारग्राफ काय? ओम दादा आहे का शाळेत तुझ्या?
नाही,
मग मग ओम दादा तू कस काय
ओम दादा मला मदत करणार आहे.
प्रोजेक्ट काय बघ, तू रडून घे एकदा, रडूनच घे तू. हा तेवढंच येतं तुला, रडताच येतं, बाकी काय येतंय तुला?
नाही, बार ग्राफ करणार आहे, दाखवू का?
नको दाखवू, तू काय कर एकदा प्रोजेक्ट करून घे.
प्रोजेक्ट करून घे काय, आणि चांगला केल्यावर दाखव आम्हाला, काही कळणार नाही आता बार ग्राफ वगैरे.
हो.
तू कर एकदा प्रोजेक्ट, प्रोजेक्ट झाल्यावर दाखव की दादा असा प्रोजेक्ट आहे म्हणून. हर्षदच्या प्रोजेक्टसाठी हर्षदने असा बॉक्स वगैरे, पण हे असे रंगीत पेपर असताना हे रंगीबेरंगी पेपर पण घेऊन आलेला आहे. चांगल्या क्वालिटीचे आणायचे नाही, फाटून दिल चिटकवल्यावर लगेच.
नाही वाटत ते.
प्रोजेक्ट फिनिश कर काय. आणि आता आहे ना आरोही सुद्धा या ठिकाणी आवडती दुसऱ्या व्हिडिओसाठी प्रिपेअर होती. आरोहीने ना असा ड्रेस वगैरे घातलेला आहे आणि पाठीमागून तिचा जुगाड बघा, तो ड्रेस मोठा आहे ना म्हणून त्याला क्लिप पण लावलेली आहे.
मेकअप वगैरे ठीक आहे.
नाही
मग काय झालं आता?
थोडासा जास्त करायचा आहे. तू माहेराला चालली असं दाखवायचं त्या सीन मध्ये.
अजून मग चालले ना असं एवढा आता किती माय मेकअप करून जाऊ माहेराला.
अजून मेकअप करून जा.
काय होता झालंय बघ, ब्लशर लावलेलं आहे, आयशॅडो लावलेला आहे, लिपस्टिक पण आहे.
ब्लशर
हा ब्लशरच असतं, मग असतं.
मला काय माहिती. ठीक आहे आवर. हर्षद माझ्यावर आता रुसला असणार आहे. मला सांग, तू ब्लॉग केला नाही केला, अभ्यास केला नाही केला, आमचा फायदा किंवा नुकसान आहे का? मम्मी पप्पाचा फायदा किंवा नुकसान आहे का? किंवा माझं आहे किंवा आरोग्याचं कोणाचं काही नुकसान होणार आहे का?
नाही.
पण झाला फायदा तर कोणाचा फायदा होणार आहे?
नाही. माझा.
मग तुला कळायला पाहिजे ना ते. हा नुसतं रडत राहतो काही सांगितलं की. आता याच्यानंतर अभ्यासात लक्ष दे. हे बघ, याच्यानंतर आहे ना तुला अभ्यासात पण लक्ष द्यायचंय, व्हिडिओजकडे पण लक्ष द्यायचंय. आमच्या घरातला अजून एक आळशी मेंबर हाय आणि याला जास्त फटके भेटले पाहिजे. काहीच काम करत नाही, नुसतं इकडं बसतो तिकडं बसतो, हेच त्याचं काम आहे. आणि मी झोपलो होतो ना तर माझ्या तोंडाजवळ आली बरं का स्कूबी, मी तर झोपलेलो होतो तर, आणि अशी म्याव म्याव करतीये, पण मी झोपेत होतो, मला काही सुधारलं नाही, मी परत झोपून गेलो. पळाली आता. तर हर्षदला ना मी प्रोजेक्ट करायला हेल्प करतोय. तर हर्षदला म्हटलं की सगळे इक्विपमेंट एकदा बाहेर आणून ठेव आणि प्रोजेक्ट ना झाल्यावरच दाखवतो काय प्रोजेक्ट आहे म्हणून. हर्षद नंतर एक्सप्लेन पण करेल. आणि आम्ही प्रोजेक्ट करतोय ना, डुबं पाहताय बॉक्समध्ये येऊन बसले. डुबी जाऊ तुम बाहेर. आणि हर्षदचा सगळा जो प्रोजेक्ट आहे ना तो बॉक्स पासून बनणार आहे. तर आपण काय करू, एकदा बॉक्स आहे ना सेपरेट सेपरेट करून घेऊ. तर काही ते असं प्रॉपर आहे ना मेजरमेंट घेऊन कट करावं लागणार आहे. हर्षदला बेसिकली असं एक राऊंड करायचंय, पण ते हेक्झागॉन टाईप नसतं का तसं करायचंय. हर्षदचा प्रोजेक्ट तर चालूच आहे, बट मला असं वाटतंय थोडा अजून वेळ लागणार आहे, कारण आहे ना कार्डबोर्ड आमच्याकडे संपलंय आणि मोठा रेडियस घ्यायचा आहे, सो त्याच्यात पुरत नाहीये ना याच्यात पुरणार आहे. सो एवढं रेडी झालेलं आहे आता. म्हणजे मी सध्या चिकट टेपने जोडलेलं आहे, नंतर त्याला पॅक करणार आहे. आणि या ठिकाणी घेतलेला आहे मी डाळिंबाचा ज्यूस आणि सोबत आहे चिप्स. मला आहे ना प्रोजेक्टसाठी फायनली एक कार्डबोर्ड भेटलं पण होतं, बट मध्येच लाईट गेली, सो ते ग्लू गन आहे ना आता मी चिटकवू शकत नाहीये. सो आता आहे ना मध्ये ब्रेक घेतलेला आहे, लाईट आली की परत कामाला लागतो. सध्या सामान आहे ना असंच पडू देतो. आणि आज आमच्या घरी बनणारी चिकन कंटक्की आणि चिकनची भाजी, पण मला आहे ना चिकन कंटक्की खायची, तो आमचा मसाला संपलेला आहे. आता मी मसाला आणण्यासाठी बाहेर चाललोय. लाईट कधी येते यार, मी लाईटची लय वाट बघतोय. तर आरोही या ठिकाणी चिकनची तयारी करते. तुम्हाला जे कामासाठी पाठवलं होतं हे बघ, चिकन कंटक्की मसाला पण आणला आणि खोबरं संपलं तर खोबरं पण घेऊन आलोय.
Thank you.
अरे मॅडम, कंटक्कीला किती वेळ लागणार आहे? तोपर्यंत मी फिरून येतो बाहेरून कुठून तरी.
एवढं निरखून का बघती माझ्या फोनला? तिला वाटलं तिचा व्लॉग घेतोय म्हणून ती बघतीये ना. आमच्या आता दोन तीन दिवसापासून त्याच्यावरच भांडणं चालू आहे, माझा व्लॉग घे, तुझा व्लॉग घे, तुझा व्लॉग घे, माझा व्लॉग घे.
अरे मग घे ना एकदा, घे ना एकदा.
तर काही फायनली आता लाईट आली आहे. चला आता हर्षदचा प्रोजेक्ट करायला लागून जाऊ. आणि बाहेर आहे ना मी ट्रायपॉड घेऊन टाकतो, कारण आपला कॅमेरामॅन ओम गेलाय शॉपवरती. चला तर ग्लुगन आहे ना या ठिकाणी मी आता गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. ग्लुगन गरम झाली ना की एवढं आहे ना आपण चिटकून घेऊ. आल्या आमच्या स्कूबी मॅडम बाहेर मध्ये मध्ये करायला. बाहेर काय बघती काय माहिती. आज आहे ना जेवढा होईल तेवढा हर्षदचा प्रोजेक्ट आहे ना बनवूनच टाकून देऊ. हर्षद आल्यावर ना सरप्राईज होऊन जाणार आहे, कारण हर्षद आता ना ट्युशनला गेलेला आहे. तर मी काय करतोय माहिती का, ग्लुगन नाही ना आता बेस आहे ना एकदा चिटकून घेतोय. ही ग्लुगन आहे ना जरा हार्ड आहे. तर आहे ना मी असं आता राऊंड वगैरे बनवून ठेवलेलं आहे, त्याला थोडंसं आहे ना वाळू देऊ आपण, थोडा फेविकॉल लावलाय आणि बाकीचं आहे ना ग्लू गनने चिटकवलेलं आहे. आता थोडंसं वजन पण ठेवलंय जेणेकरून ते प्रेस झालेलं राहील. तर आता आहे ना हर्षद पण आलाय ट्युशन वरून. हर्षद हे बघ एवढं रेडी केलंय मी, कसं वाटतंय?
छान वाटतंय, व्हेरी गुड.
हा?
<laughs>
तर आता आहे ना हर्षदच्या प्रोजेक्टचं जे आहे ना ते डमरू रेडी झालेलं आहे. डमरूने ऍक्च्युली त्याच्यावर इन्फॉर्मेशन वगैरे लिहिलं नाही, आम्ही त्याला असं पॅक केलंय. घरी जेवढं चांगलं बनवता येईल तेवढं चांगलं बनवायचा प्रयत्न केलाय. आवडलं का रे?
खूप छान.
आता उद्या त्याला माहिती वगैरे लावायची आहे.
हम्म.
तर काही आरोहीने या ठिकाणी माझ्यासाठी कंटक्की बनवली. कंटक्की एकच नंबर झाली आहे. मॅडम थोडंसं लवकर लवकर द्या बरं का चिकन कंटक्की.
गॅस चालत नाही.
तर आता आहे ना माझं मस्तपैकी जेवण पण झालेलं आहे. आता आहे ना मी शॉपवर चाललोय. शॉपवर मला थोडाफार स्टॉक पण घरी आणायचा आहे आणि काही स्टॉक आहे ना मॉर्निंगला शॉपवर पण पोहोचवायचा आहे. तर आम्हाला ना हा थोडाफार स्टॉक आहे ना घरी न्यायचा आहे. परत आहे ना काही मागचा पण स्टॉक होता तो पण घरी न्यायचा आहे आणि त्या शॉपमध्ये पण थोडाफार स्टॉक आहे तो पण घरी न्यायचा आहे. आणि मग सगळं आहे ना घरूनच अरेंज करून आणायचं आणि मग कुठं लावायचं आहे आपल्या शॉपमध्ये. आवरा तू उंच झाला रे खरंच ना, वाटतोय थोडा. तर काही आम्ही शॉप वाढवलं आणि आता आलोय घरी. आता हे जो माल आहे ना हा वरती जाऊ द्यायचा आम्हाला. हा बे ने बरं एकटा तू तेवढं. हा उचल ना,
उचलला नाही काय? खाली पडलेला होता.
असं उचलून दाखव, थोडस तरी उचलून दाखव. अरे बाप उचललं हो. सगळे ना आता खूप जास्त थकले वरती माल आणून आणून लावायचं म्हण्या बाले की शर्ट बिर्ट काढून बसले. एवढी गरमी होती, मी पण टी शर्ट काढून टाकलं. अरे बाप तुम्ही जेवण करा रे, मग मारलो आपण आता.
तुम्ही थोडं ब्रेक घ्या.
हा जा ब्रेक घ्या. तर आता ना आरोही मॅडम पण वरती आलेल्या. आरोही पण आहे ना आम्हाला प्राइस टॅग वगैरे लावायला हेल्प करणार आहे. करणार आहे ना हेल्प?
येस, थोडाच वेळा झालं.
जेवण झालं? तुझं झालं जेवण? काही या ठिकाणी आमचं आता प्राइस टॅग वगैरे लावायचं काम चालू झालेलं आहे. आरोही सुद्धा या साईडला काम करते, इकडे अभि काम करतोय आणि ओम घेतोय व्लॉग. आशिष पण येतोय थोड्या वेळात. आणि काही आता ना रात्रीचे दोन वाजले, अजून आमचं काम चालू आहे. म्हणजे चालूच होतं काम की तेवढ्यात लाईट गेली आहे. आता आम्ही असंच पडलोय, आता लाईट येण्याची वाट बघतोय. मग जरा पसारा साईडला करू आणि आता वरतीच झोपून राहू. आणि आजचा व्लॉग मी आता याच ठिकाणी एंड करतोय मित्रांनो. होप सो तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.